मित्रांनो, कोकिळा आंब्यार बसली, बहुतेक तोरा पिकली खाऊक दिली असतली. दारात आंबो आमच्या. सकाळचे वाजल्यात 5. भारी या खरा स्वर्ग सुख. फेसबुकवरती रील अपलोड करू उठलेलं आणि व्हिडिओ पण.
मित्रांनो, dodamarg तालुको आमचो बदलता, प्रगती जाता. सर आता बोर्ड पण बघू शकता, जे जुने बोर्ड होते ना ते मित्रांनो आता पेंटिंगला वगैरे घेतल्यानी आणि सगळी मोरयेची वगैरे कामा, रस्त्याची कामा पण चालू असत आणि खूप भारी वाटता. या निमित्तान dodamarg जरा वेगळा वाटता, पूर्वीचा जसा होता ना, म्हणजे आता कसं सांगा तुमका, तुम्ही इमॅजिन करू शकता जे इकडे dodamarg तालुक्यात राहतात. आणि काल मामाच्या मुलीचं लग्न झालं तर परवाच्या दिवसपासून तर बिझी होतेच. मोठो दिवस युट्यूबरसाठी मोठो म्हणा हरकत नाही, कारण आमच्या dodamarg तालुक्यातला एक मोठा नाव मनिष सावंत, त्याचा आज लग्न सोहळा असा, तर तुमका बाजारात जाऊन भेटतोय. कोण कोण इलात बघूया. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant माझ्या mi dodamargkar यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, तुमका बोलल्याप्रमाणे कोण इलो तर मित्रांनो हो इलो kokanacha rider, आपलं झारापलं एक सबस्क्रायबर आणि प्लस आपले यूट्यूब फॅमिलीमधलो आणि sindhudurg ब्लॉगर्समधलो आपला एक मित्र. तर तो पण वेळात वेळ काढून या लग्नासाठी इलो आणि आता लगीन पण लागला असं वाटतं, कारण 12:42 झाले. आतमध्ये जाऊया. मनीषच्या लग्नात गेलाय तुमका सांगितलेलं. आणि हॉल आता मित्रांनो chandu royal palm जो आपल्या धाटीमध्ये हा dodamarg तालुक्यात आय रोडवरती 1 किलोमीटरच्या अंतरावरती हा. चला आतमध्ये जाऊया, मग नंतर बोलतोय तुमच्या, कारण मेन मेन त्या शूटिंग घेऊचा हा.
गोत्र उत्पन्नः तुकाराम वर्मणः प्रपौत्राय.
तर मित्रांनो जेवण वगैरे झाला आणि आता अयर सेक्शन चालू झालं. बॅकग्राऊंडमध्ये म्युझिक चालू आहे, आता थोडासा एडिट करूचा लागतला. हय. तर मित्रांनो लग्न समारंभ तर पार पडलो, थोड्या वेळात फोटोग्राफी वगैरे चालू जातली. तर अयर अजून जुग सुरुवात करूक नाही. तर आपण एक याच्या दरम्यान एक रील पण शूट केली. तर आणि इकडे आता chandu_royal_palmमध्ये आहे, तर इकडे काय काय सुविधा आहेत ते जरा बघूया. या बाजू घ्या अंडरआर्म क्रिकेट आणि वॉटरफॉल भारी हा. आणि मित्रांनो या बाजू स्विमिंग सेक्शन हा, पण हे पर्यटक आहात आणि हॉल पण तुम्ही येऊन बुकिंग करू शकता तुमच्यासाठी. आणि या बाजू कॉटेजेस असत रावाच्यासाठी. आणि इकडे राज आता.
व्हिडिओ
चला मित्रांनो, आयर तर देऊन झाला आणि खूप घाई गडबड आणि थोडंसं उशीरच झालो, त्यामुळे आता गाडी इकडे पार्किंग लावलं आहे, बघूया. आणि भाडा पण हा बाजारात थांबले.
हे गाडी खाया
17:50 फावटी तरी फोन केल्याने बघूया काय तर येते बाजारात येते ना मी येते.
हे तवसा तुझ्या ह्याच्यात का खंय जातलो तू.
तर मित्रांनो लग्नासून तर आम्ही बाहेर पडलो तिकडे येऊ आता जरासं उशीरच झालो. हिमालय कोल्ड्रिंकमध्ये थांबलो आता जरा थंड बिंड मारूया जरा, कारण गरमी पण भरपूर आपण हॉलार असं वाटाक ना, कारण ओपन एअर हॉल हा त्याका लागान. आणि माझ्यासोबत होते, थांबा दाखवते हां दुसऱ्या अँगलने. तर मित्रांनो आमच्यासोबत आज होते राज माणगावकर, ज्यांचा यूट्यूब चॅनल असा kokanacha rider. तर आम्ही असे कोकणातले छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. तर अशी आमची एक कम्युनिटी आहे sindhudurg ब्लॉगर म्हणा, तर त्या ग्रुपमधून एक सदस्य. आणि इकडे या बाजूक पण एक हा आमच्या dodamargमधलो raj Gawas, म्हणजे एकदम कमी वयात भरपूर काय करता, इंस्टाग्रामवरती पण त्याचे रील्स भारी असतात. तर आता सगळे आम्ही ह्या निमित्तानं भेटलो, बरेच जण येऊचे होते पण प्रत्येका काय ना काहीतरी कामं असतात.
तर खूप मजा येली आज मनीषच्या लग्नाक आमकां योग भेटला आणि खूप एन्जॉयमेंट करूक भेटली. सगळेजण आम्ही असे भेटलो आणि या लग्नाची जी काय मजा असता कोकणातली ती आपणाक बघूक भेटली. तर चॅनलला mi dodamargkar चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसंच माझं पण चॅनल हा kokanacha rider तो पण सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघित राहा.
आणि आता आम्ही बघा इकडे लिंबू पाणी
कमी वालो खंय तो
ह्याच्यात पण आता मित्रांनो ह्या असं ना पद्धत आहेत वेगवेगळ्या प्रकारचे लिंबू सोडा. मी जरा साखर कमीच घेतलं. चला मित्रांनो दोन्ही राजला बाय बाय केलं आणि आता मी जातोय घराकडे. खूप भारी वाटला लग्नात आणि बरेच पाहुणे मंडळी त्यांचे जे ओळखीचे होते आणि कोणतरी एक यूट्यूबर होते गोवन मीम्स काय ते नावान, तर त्यांचं पण इन्स्टा ID गावलं तर मग नंतर त्यांना मी कोलॅबरेट करीन फोटो जो आपण इन्स्टावरती टाकूच्यासाठी काढली सेल्फी. तर या दरम्यान मित्रांनो बरेच आपण रील्स टाईपवाला व्हिडिओ शूट केल्यात मिनी ब्लॉगसाठी. तर बघूया रील पण बनवतलं, मिनी ब्लॉग पण बनवतलं. ज्या व्हिडिओमध्ये नसताना आता मित्रांनो तुमका मिनी ब्लॉगमध्ये बघू गावतला आणि थोडासा फनी मुमेंट असतं रे, काही असे वेगळे पण असताना तर तुमका मिनी ब्लॉगमध्ये बघू गावतला. तर ते पण मिनी ब्लॉग नक्की बघा official mi dodamargkar वरती.
सुरू केलं सुरू
सुरू कर तू.
माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव.
नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे.
कर रे.
केला मरे.
अभी मजा आएगा ना भिड़ो, अभी मजा आएगा ना भिड़ो.